महाबरे साहेब, आत्ता जुन्नर नगरपालिकेच्या निवडणुकीच्या प्रचाराचा आजचा शेवटचा दिवस, उद्या निवडणूक आहे, परवाच्या दिवशी रिझल्ट लागणार आहे. काय सांगाल, कशी गेली निवडणूक आणि नागरिकांना काय आवाहन करणार?
जय महाराष्ट्र चेतन भाऊ. मी गेले आठ ते दहा वर्षापासून ह्या प्रभाग क्रमांक चार किंवा जुना प्रभाग जो होता तो, ह्या प्रभागात मी सर्व जनतेचे प्रश्न समजून घेऊन वरिष्ठांकडं, प्रशासनाकडं मांडण्याचा प्रयत्न केला आणि तो मांडत असताना मला त्याच्यामध्ये न्यायसुद्धा भेटला आणि तो न्याय भेटल्यानंतर आज मी काम करण्यास सक्सेस पण झालो. आज आज ही वेळ आहे, जनता सगळी माझ्या मागे उभी आहे. मी जर खरंच सच्चा असेल, मोबाईल थोडे शांत शांत सायलेंट करा बरं.
करा.
जर कधी मी खरंच सच्चा असेल तर आज ही जनता मला आशीर्वाद दिल्याशिवाय राहणार नाही. गेल्या पाच वर्षामध्ये रात्री दोन असेल, तीन असेल, चार असेल, दिवसभरात कधी असेल, माझं घर, माझा दरवाजा आणि माझा मोबाईल कधी पण चालू असतो. मी हा विचार कधी नाही केला का मला काम आहे, मी कुठेतरी कामामध्ये आहे, मी माझ्या कुठेतरी कामाच्या बिझनेसमध्ये. मी पहिलं प्रायोरिटी दिलेली माझ्या पब्लिकला, माझ्या जनतेला, माझ्या भावांना, माझ्या आया बहिणींना. मी त्यांच्या प्रत्येक सुखादुखामध्ये सामील झालेलो आहे आणि त्या प्रत्येक सुखादुखात सामील होत असताना नुसतं सुखादुखातच नाही, त्यांच्या डेव्हलपमेंटबद्दल, त्यांच्या प्रशासनातल्या अडचणीबद्दल मी सोडवण्याचा आटोनाट प्रयत्न केलाय. आणि तो प्रयत्न करत असताना जनतेने आज मला दाखवून दिलेलं आहे का ही जनता सर्व माझ्याबरोबर आहे. एका बाजूला जनतेला प्रचंड पैशाचा पाऊस चालू आहे, प्रचंड भावनिक करण्याचं, ब्लॅकमेल करण्याचं काम चालू आहे, प्रेशर करण्याचं काम चालू आहे, पण ही जनता जी आहे ना, ही कुणी घाबरत नाहीये. आज ही माझ्याबरोबर आहे. ही माझ्याबरोबर काय आहे तर आज मी यांच्या सुखादुखामध्ये प्रत्येक वेळेस सामील झालेलो आहे. मी कधी वेळ बघितली नाही, कधी टाइम बघितला नाही, ना हिंदू बघितला, ना मुस्लिम बघितला, ना जात बघितली. मी साठे जयंती, अण्णाभाऊ साठे जयंती तेवढ्याच उत्सवाने साजरी केली. मी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती तेवढ्याच उत्सवाने, मी महात्मा ज्योतिराव फुले किंवा सावित्री ज्योतिबाई ज्योतिबा असतील, ह्या सगळ्यांच्या जयंत्या मी तेवढ्याच उत्सवाने साजऱ्या केल्या. आमच्या इथून उरूस निघतो, त्या उरुसाला पण मी त्याच पद्धतीने साजरा केला. शिवजयंती मी त्याच पद्धतीने, गणपती उत्सव पण त्याच पद्धतीने. मी कोणत्याही जाती धर्माला न मानता मी सगळ्या समाज सगळ्या समाजातल्या लोकांना एकत्र घेऊन लढण्याचा प्रयत्न केला. आज लोकांनी काही गोष्टी माझ्या विरुद्ध चालवल्यात का हा असा आहे, तो तसा आहे, तो याव करतो, तो त्याव करतो, ह्या कोणत्याही भूलथापेला लोक बळी पडणार नाही. मोठमोठे नेते इथे येऊन माझ्यावर टीका करतात, ते दहा मिनिटाच्या भाषणामध्ये साडेनऊ मिनिटं माझ्यावर बोलतात ते.
माझी टीका चालू आहेत का जुन्नरमधल्या कोणत्या प्रभागामध्ये एवढं नाही तेवढं माझ्यावरती का, तर का मी प्रामाणिक काम करतो म्हणून. पण ही आज जनता सुज्ञ, जनता दाखवून देणार आहे. ह्या जनतेने मला भरभरून प्रतिसाद दिलाय, या जनते माझ्याबरोबर उभी आहे. आज एका हाकेवरती पाचशे पाचशे सहाशे सहाशे मतदार माझ्याबरोबर रॅलीला येतात, ते माझ्याबरोबर उभे राहतात. ते आज ह्या प्रत्येकाच्या नजरेत बघा चेतन भाऊ, प्रत्येकाच्या नजरेत, हे प्रत्येक नजरा या सगळेजण म्हणतात मयूर तू आमचा नगरसेवक आहे, आम्ही तुझ्याबरोबर उभे आहेत, किती पैशाचा पाऊस पडून दे पण आम्ही तुझ्याबरोबर ठाम उभे आहेत. आहेत ना सगळेजण?
एकच वादा.
मी तुमच्या माध्यमातून आणि या सगळ्या जनतेला सांगू इच्छितो, मी जर कधी खरंच चोवीस तास ग्राउंडवरती राहून जनतेची सेवा केली असेल, प्रशासनाचे प्रश्न मार्गी लावले असतील, आरोग्याच्या रिलेटेड लोकांच्या बरोबर राहिलो असेल, सुखादुखात राहिलो असेल, धार्मिक सांस्कृतिक कार्यक्रमामध्ये माझा सहभाग असेल, तर नक्कीच ही जनता माझ्याबरोबर राहणार आहे आणि जनता माझ्याबरोबर राहिल्याशिवाय राहणार नाही. मी तुमच्या माध्यमातून सांगतो, उद्या येत्या दोन तारखेला सर्वांनी सर्व मतदार भगिनींनी आपल्या घरातले मतदार सगळ्यांनी काढावे आणि मतपेटीमध्ये धनुष्यबाणाचं चिन्ह दाबून पूर्णपणे मला सहकार्य करावं आणि मला निवडून आणावं. माझ्याच बरोबर माझ्याबरोबर राज फाउंडेशन, थोडक्यात श्रीकांत जाधव यांच्या मिसेस सुवर्णाताई हे माझ्याबरोबर उभे आहेत, ते पण धडाडीने काम करत आहेत. राज सुद्धा धडाडीने काम करत आहे, तो पण अहोरात्र कष्ट करतो, अहोरात्र पब्लिकसाठी मतदारांसंग भांड जातो, मतदारांबरोबर राहतो. आम्ही सगळ्यांच्या एक कॉमन गोष्ट सांगतो चेतन भाऊ तुमच्याबरोबर, लहान मुलगा पाच वर्षाचा पण मुलगा आदराने आम्हाला आवाज देतो, वीस वर्षाचा यंग मुलगा सुद्धा आम्हाला आदराने आवाज देतो, घरात प्रत्येकाच्या किचनपर्यंत आम्हाला एंट्री आहे, वयस्कर सत्तर पंच्याहत्तर माणूस सुद्धा आमच्या संग आदराने बोलतो, आम्ही त्यांचा आदर करतो, त्यांच्या पाया पडतो, सगळेजण आमच्या संग मिळून मिसळून आहे. याचं एकच कारण आहे का त्यांना आम्ही हवे हवे असं वाटतो म्हणून. आणि आज जनता माझ्याबरोबर राहणार आहे हे तुम्हाला मी सांगतो. सगळ्यांनी मला मतदान करावं आणि मला भरघोस मतांनी निवडून यावं ही मी तुम्हाला सांगतो.
मयूर भाऊ, तुम आगे बढ़ो.
मी एवढं बोलतो आणि आज प्रचाराचा शेवटचा दिवस आहे. आज प्रचार दिवस शेवटचा असल्यामुळे मी आज आज का आराम करणार, कारण गेल्या आठ दहा वर्ष मी ग्राउंडवरतीच आहेत, त्यामुळे मी पळापळ करणार नाही. लोक आता पळापळ करायला सुरुवात झाली लोकांची, लोक याचा दरवाजा वाजवतात, याची खिडकी वाजवतात, ते कोण कुठं आहे, पुण्याला आहे का मुंबईला आहे का. अहो तुम्हाला इथलच्या लोकांची नावं नाही माहिती हो, पुन्हा मुंबईचे नाव कधी ओळखणार काय बाई, इथल्या लोकांची नावं नाही माहिती. त्याच्यामुळे मतदार राजा हा सुज्ञ आहे, मतदार राजा जागा हो आणि हा ही लढाई तुमची आहे. तुम्हाला मयूर भाऊला निवडून द्यायचंय, त्यासाठी मयूर भाऊच्या मागं खंबीरपणे तुम्ही उभे आहेत आणि उभे राहावं लागेल. जय महाराष्ट्र.
मयूर सर, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.